मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, ब्रिगेडचा आरसा या सदरामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या काही दिवसापासून संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि त्या अनुषंगाने समाज माध्यमामध्ये वेगवेगळ्या प्रकरणंही सातत्यानं समोर येत आहेत आणि अशातच गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडे यांचं नाव आरोपांच्या यादीमध्ये येत आहे. त्यांच्यावर काही आरोप होत आहेत आणि त्यांचं राजकीय भवितव्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जी काही एबीपी माझाने मुलाखत प्रसिद्ध केलेली आहे तर त्याच्यामध्ये भगवान गडाचा हस्तक्षेप यांनी या माध्यमातून समाजाचा नेमका संभाव्य प्रतिसाद काय असणार आहे यावर सोशल मीडियावर चर्चा होताना दिसते आहे आणि यातून काही मुद्दे हे समोर येत आहेत. भगवान गडाचा राजकीय हस्तक्षेप म्हणजे एक प्रकारे परंपरेला छेद असल्याचं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. याच्यामध्ये जे काही सानपबुवा आहेत तर त्यांनी यापूर्वी भगवान गडाचा वापर हा राजकारणासाठी होऊ नये अशी भूमिका स्पष्ट केली होती आणि पंकजाताई मुंडे यांना काही दिवसांपूर्वी त्यांनी विरोध केला होता. त्यांना त्या गडाच्या पायथ्याशी सभा घ्यावी लागली आणि तिथून पुढे ती परंपरा सुरू झाली. यामागे एक ते राजकीय वावर या गडावर नको, गडाचं हे एक पवित्र स्थळ आहे आणि त्यामागे तेच एक तत्व होतं आणि या तत्वाच्या अनुषंगाने आता त्यांनी स्वतःहून धनंजय मुंडे यांच्या पाठीशी 100% गड असल्याची, त्यांच्या समर्थनार्थ उभा असल्याची भूमिका गडावरून पत्रकार परिषदेमध्ये मांडली. नेमका हा त्यांच्या भूमिकेतील बदल हा आता यातून उजागर तर झालेलाच आहे. मात्र राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी क्षम असतात. असं म्हटलं जातं की politics is the game of scoundrels, म्हणजे राजकारण हा बदमाशीचा खेळ असतो, बदमाशांचा खेळ असतो आणि त्यात सातत्यानं घडामोडी घटना घडत असतात. मात्र एखादं विचारपीठ हे जर धर्मपीठ म्हणून त्यांच्याकडे जर पाहण्याचा दृष्टिकोन असेल, ते धार्मिक स्थळ म्हणून जर त्याच्याकडे पाहिलं जात असेल तर ते आपल्या तत्वाशी, आपल्या भूमिकेशी ठाम असले पाहिजे अशी सर्वसामान्य माणसांची तुमची आमची एक समज असते. धनंजय मुंडे हे एका समाजाचे प्रमुख नेते आहेत, ते प्रमुख नेते म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या अडचणीत एक समाजाचा मोठा गट त्यांच्या सोबत राहील आणि अडचणीच्या काळामध्ये समाज पाठीशी राहायला कुणाची हरकत नसावी. मित्रांनो, धनंजय मुंडे यांच्यावर होत असलेले आरोप हे गंभीर स्वरूपाचे आहेत असं माध्यमांचं म्हणणं आहे आणि अशातूनच मग गडावरून जो काही पाठ राखण्याची जी काही भूमिका घेतली गेली आहे तर यातून एक प्रकारे भाजप असेल किंवा अजित पवार असतील यांच्या गोटातून त्यांना बाजूला सारण्यासाठी दबाव वाढत असल्याच्याही चर्चा काही माध्यमातून येत आहेत किंवा तसा समज निर्माण होतो आहे. अशा वेळी जी काही भूमिका घेतलेली आहे तर ही भूमिका या माध्यमातून एक त्या राजकीय संदेश देण्याचा प्रयत्न आहे का याची सुद्धा आता चर्चा होताना दिसते आहे. धनंजय मुंडेंना जर हात लावाल तर वंजारी समाज हा एकजुटीने त्यांच्या पाठीशी राहील किंवा सरकारवर विद्यमान नेत्यावर संतापेल, हा अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष इशारा सत्ता केंद्रापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न वाटतो, असंच यातून सिद्ध होतं. मीडिया ट्रायल आणि जे काही जातीचं राजकारण यावर भाष्य करताना त्यांनी हा हल्ला नेमका कुठल्या मानसिकतेतून झाला याचीही किंवा ही तथ्यही तपासणं आवश्यक असल्याचं त्यांनी जे जोर देऊन म्हटलेलं आहे. तर यातून नेमकं त्यांना काय स्पष्ट करायचं की म्हणजे संतोष देशमुख यांची जी काही निर्घृण हत्या झाली तर याचा अर्थ असा होतो की संतोष देशमुखचे जे काही मारेकरी आहेत तर त्यांच्यावरही हल्ला यापूर्वी झाला होता किंवा त्यांचाही कुठेतरी छळ झाला असं त्यांना सांगायचं का, हे या वक्तव्यातून स्पष्ट होतं असं आम्हाला वाटतं. मग उद्या चालून जर समजा ते जर न्यायपीठ असेल, धर्मपीठ असेल किंवा श्रद्धास्थान असेल तर एखादं पीडित कुटुंब किंवा देशमुखाच्या कुटुंबातील एखादा पीडित व्यक्ती जर त्या गडावर त्याच भूमिकेतून न्याय मागण्यासाठी गेला तर त्यांच्यासाठी सुद्धा हाच न्याय वापरला जाईल का, हाही प्रश्न यातून अधोरेखित होतो. मग धनंजय मुंडे जर गुन्हेगार नाहीत आणि त्यांच्यावर जर जाणीवपूर्वक आरोप होत आहे आणि त्यांनी खूप सोसलं असंही ते म्हणाले, मात्र मग मुंडे हे एक राजकीय दिग्गज आहेत, एक सत्ताधीश आहेत, संपत्ती आहे त्यांच्याकडे आणि मग त्यांची नेमकी कुठे सोसणूक झाली याबद्दल अजून तरी स्पष्टता समोर आलेली नाही. मीडिया ट्रायल आणि जातीय संघर्ष उभा करण्याचा प्रयत्न <clears throat> केला जात असल्याचा दावा नामदेवबुवा शास्त्रींनी केलेला आहे. हा मुद्दा केवळ त्यांचा निर्दोषत्वाचा नाही तर एकूणच राजकीय समीकरणाचा वाटतो, त्याचा भाग असल्याचं वाटतं असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटत असेल ते वाटो, पण काल परवापर्यंत पवित्र असलेला हा गड आज नेत्यांच्या संकट मोचनासाठी सिद्ध होतोय का, हाही प्रश्न यातून निर्माण होतोय. म्हणजे याबाबत असं म्हणताय की राजकारणापासून दूर ठेवण्याची शिकवण देणारेच आता राजकीय गुंतवणूक करू लागले आहेत की काय? मग हा श्रद्धेचा किल्ला आहे की सत्तेचा गड आहे असाही प्रश्न आमच्यासारख्यांच्या मनात निर्माण होतो. पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्याला विरोध, परंतु मुंडे संकटात असताना त्यांना पाठिंबा द्यायचा, जणू काही राजकारण आता गडावर चालणार नाही, पण राजकीय संकटात सापडलेल्या योग्य माणसाला पाठिंबा द्यायला काहीच हरकत नसावी असाही याचा अर्थ काढायला हरकत नसावी का? म्हणजे गुन्हेगार नेमकं ठरवतंय कोण? गडाच्या महंतांनी ठरवायचं की न्यायालयाने ठरवायचं? मग आता जर समजा गडाचे महंत जर गुन्हेगाराचं त्याला जर चारित्र्याचा दाखला देत असतील तर मग एखादा नेता गडावर येऊन थांबला म्हणजे महंताचा आशीर्वाद घेतला आणि मग तो गुन्हेगार नसतो, हेच यातून आता इथून पुढे सिद्ध होणार असाही तर्क यातून काढायला हरकत नसावी. कोर्ट कायदा बंद करून आता सगळ्यांनीच मग गडाचा आधार घ्यायला हरकत नसावी. मीडिया ट्रायल वाईट पण राजकीय बचाव छान आहे असाही युक्तिवाद यातून सिद्ध होतोय असं आम्हाला वाटतं. खरं तर मीडिया ट्रायल याबद्दल आम्ही वाईटच म्हणू, पण जर संकटग्रस्त नेत्याच्या पाठीशी जर एखादी धर्मसंस्था भक्कमपणे उभी राहत असेल तर तो धार्मिक आश्रय नाही का, हा प्रश्न यातून पुन्हा उपस्थित होतो. मग हा राजकीय हस्तक्षेप न म्हणता धार्मिक हस्तक्षेप म्हणायला हरकत नसावी. गडाचा शब्द जो असेल तो अंतिम शब्द, मग सरकार नेमकं कशासाठी हवंय हाही प्रश्न यातून निर्माण होतो. गडावरचा शब्द वंजारी समाजासाठी अंतिम असेल तर मग सरकार, न्यायालय, तपास यंत्रणा याची नेमकी गरज काय, असाही प्रश्न आता सोशल मीडियावर चर्चेला येत आहे. भविष्य काळात कोणता नेता गडावर थांबल्यावर निर्दोष ठरेल याचं आता वेळापत्रकच काढायला हरकत नसावी असंही आम्हाला वाटतं. भगवानगडाचा वापर याआधी राजकारणापासून दूर ठेवावा असा आग्रह धरणारे आता नेत्यांना पाठीशी घालत आहेत किंवा त्यांची पाठराखण करत आहेत, नेत्यांना वाचवण्यासाठी पुढे येत आहेत, सरसावत आहेत. हे पाहून आता आम्हाला उपरोधानं असं म्हणावं लागतं, गड हा श्रद्धेचा भाग असतो पण संकटात सापडलेल्या नेत्यांसाठी एक सेफ हाऊस असतं असं म्हणायला हरकत नसावी. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या विचारांचं स्वागत आहे. तुर्तास धन्यवाद.